jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. पाथर्डी तालुक्यातील हरताळ येथे शेतकरी मोहन बाबासाहेब क्षीरसागर यांची दारू पाजून व अश्लील व्हिडिओची धमकी देत फसवणूक करून 80 गुंठे शेतजमीन हडपल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी राजयोग हॉटेलचा मालक कालिदास दत्तात्रय टकले याच्या विरुद्ध क्षीरसागर यांनी पाथर्डी पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. या गुन्ह्याचा तपास पोलीस निरीक्षक विलास पुजारी यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक निवृत्ती आगरकर करत आहेत. रिपाईचे जिल्हाध्यक्ष सुनील साळवे यांच्या कुटुंबावर प्राणघातक हल्ला होऊन 15 दिवस उलटले तरी यातील 8 आरोपी अद्याप मोकळेच आहेत. या सर्व आरोपींना अटक करून त्यांच्यावर मोका अंतर्गत कारवाई करा, तसेच त्यांना शिक्षा होईपर्यंत साळवे कुटुंबाला पोलीस संरक्षण द्या. आरोपीला अटक न केल्यास यापुढे नगरला आंदोलन व तेथे न्याय न मिळाल्यास मुंबईत निळ्या झेंड्यांनी जाम करू, असा इशारा ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपक केदार यांनी रविवारी झालेल्या रस्ता रोको आंदोलनात दिला. संगमनेर तालुक्यातील साकूर येथे बनाचा रोड परिसरात अल्पवयीन असलेल्या दोन सख्या चुलत बहिणींनी गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना शनिवारी दुपारी 4च्या सुमारास घडली आहे. गणेश विसर्जनाच्या दिवशीची दुर्दैवी घटना घडल्याने साकूर परिसरात शोककळा पसरली आहे. तन्वी अजित सगळगिळे व मानसी राजेंद्र सगळगिळे अशी त्यांची नावे होते. याबाबत विकी पोपट सगळगिळे यांनी घारगाव पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. रविवारी दिनांक 7 सप्टेंबर 2025 रोजी सॉलिसिटर गुलाबराव शेळके सभागृह जिल्हा बँक पारनेर येथे पारनेर राष्ट्रवादीची बैठक पार पडली. यावेळी विधानसभा निवडणुकीनंतर पक्षीय संघटनेच्या ताकदीविषयी विविध मार्गाने होत असलेली कुचंबना मनाला बोचत असल्याचं स्पष्ट करत तालुकाभरातील कार्यकारिणींची जमलेली गर्दी, नव्याने झालेले पक्षप्रवेश व कार्यकर्त्यांचा उत्साह पाहून आपण सर्वांनी एकसंघपणे गावागावात पक्षबांधणी करून वाटचाल सुरू ठेवल्यास यापुढील काळात राष्ट्रवादी ही कुणापेक्षा कमी नसेल, असं विश्वासदर्शक उद्गार पारनेर नगर विधानसभा मतदारसंघाचे आमदार काशीनाथ दाते यांनी व्यक्त केला. कोपरगाव तालुक्यातील नागरिकांच्या विविध शासकीय कार्यालयातील प्रलंबित प्रश्न सोडवण्यासाठी आमदार आशुतोष काळे यांच्या प्रमुख उपस्थितीत दिनांक 8 सप्टेंबर रोजी सकाळी 10:30 वाजता तहसील कार्यालयात जनता दरबार भरविण्यात आला होता. या दरबारात महसूल विभाग तसेच महावितरण कंपनी या संदर्भातील शेतकरी आणि नागरिकांच्या अनेक तक्रारी मांडण्यात आल्या. त्यातील बऱ्याच समस्या आमदारांच्या उपस्थितीत तत्कालीन मार्ग लावण्यात आल्या. त्याचबरोबर महावितरण विभागाकडून बसविण्यात येणाऱ्या स्मार्ट मोटार संदर्भात निर्माण झालेल्या संभ्रमाबाबत आमदार काळे यांनी थेट एक्झिक्युटिव्ह इंजिनियर यांना सूचना दिल्या. नागरिकांना योग्य माहिती देऊन त्यांचा संभ्रम दूर करण्याच्या सूचना यावेळी देण्यात आल्या. दरम्यान जनता दरबारात आलेल्या नागरिकांनी आपले प्रश्न मोठ्या अपेक्षेने मांडले. आमदारांच्या पुढाकारामुळे प्रशासनिक अधिकाऱ्यांनी तातडीने कार्यवाही करण्याचे आश्वासन दिले, तर अनेक तक्रारी जागेवरच निकाली काढण्यात आल्या. यावेळी आमदार आशुतोष काळे समवेत तहसीलदार महेश सावंत व वीज वितरणाचे अधिकारी उपस्थित होते. या जनता दरबारात शहर व ग्रामीण भागातील नागरिकांच्या अनेक समस्या दूर झाल्यात. नागरिकांत समाधानाचं वातावरण पसरलं होतं.
आता MSEBच्या माध्यमातून जे काही स्मार्ट मीटर देण्यात येत आहे आणि त्याच्या माध्यमातून 9 ते 6 हे स्वस्त वीज ग्राहकांना मिळणार आहे. याचं प्रॅक्टिकल प्रत्येक सोसायटीमध्ये जुनं आणि नवीन मीटर बाजूबाजूला बसून त्याच्यानंतर सोसायटीची किंवा तिथल्या नागरिकांची सहमती घेऊन मग ते मीटर बसवण्याचं विनंती मी या ठिकाणी आपले एक्झिक्युटिव्ह इंजिनियर साहेबांना केलेली, त्या पद्धतीने ते करतील आणि लोकांना कुठलाही संभ्रम राहणार नाही मीटरच्या बाबतीमध्ये. त्यांचं प्रबोधन करून मग ते मीटर बसवण्यात येईल अशा प्रकारचा निर्णय या ठिकाणी झालेला आहे.
jilhyachi khabarbatमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. राहुरी शहरातील रोड रोमियोंनी धाडस दाखवत एका विद्यार्थिनीचा पाठलाग करत थेट महाविद्यालयाच्या वर्गापर्यंत पोहोचल्यात. आज सोमवारी सकाळच्या वेळी दोन रोड रोमियो कॉलेज तरुणीचा पाठलाग करत कॉलेजमध्ये घुसल्यात. शिपायाला वर्गाची चौकशी करून ते विद्यार्थिनीच्या वर्गापर्यंत पोहोचले. शिक्षकाने प्रश्न विचारल्यावर त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली. शिक्षकाने तत्काळ पोलिसांना माहिती दिली. या घटनेमुळे पालक वर्गात संतापाची लाट उसळली आहे.
पारनेर तालुक्यातील सुपा गावाजवळ जिजाबा गवळी वस्ती येथे गेल्या 4 दिवसांपासून वन विभागाने लावलेल्या पिंजऱ्यात एक बिबट्या जेरबंद झाला. सुपा गावचे सरपंच मनीष रोकडे, माजी उपसरपंच सागर मौड आणि सामाजिक कार्यकर्ते भाऊ निवडुंगे यांनी दिलेल्या माहितीनुसार गावात बिबट्याच्या वावरामुळे भीती पसरली होती. त्यानुसार वन विभागाने पिंजरा लावला होता. वन परिक्षेत्र अधिकारी GV Chade, वनपाल MY Shaikh, वनरक्षक अन्सर पठाण यांच्या पथकाने ही कारवाई यशस्वी केली आहे. जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका केली आहे. त्यांनी म्हटलंय की भावी मुख्यमंत्री म्हणून मिरवणाऱ्यांनी मराठा समाजाच्या आरक्षणावर कधीच काही बोलले नाही. 2.5 वर्षांच्या सत्तेत फडणवीस यांनी 16% आरक्षण घालविण्याचे महापाप केलंय. त्यांनी महायुती सरकारने काढलेल्या शासन आदेशावर बोलण्याऐवजी आत्मपरीक्षण करावे असा सल्ला विखे पाटील यांनी दिलाय. भालगाव येथील ग्रामस्थांनी बिबट्याच्या हल्ल्याने भीती व्यक्त केली आहे. या बिबट्याने भिवसैन दगडू सुपेकर यांचं 1 वर्षाचं वासरू मारलंय आणि नारायण नाथा मोरे यांच्या 2 कुत्र्यांना ठार केल्याचा दावा ग्रामस्थांनी केलाय. वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी घटनास्थळी पाहणी केली असता गवतामुळे बिबट्याचे ठसे मिळू शकले नाही. वन विभागाने हा हल्ला तरसाचा असल्याचा अंदाज वर्तवला असून खबरदारी म्हणून पिंजरा लावण्यात आलाय. jilhyachi khabarbat इथे संपतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.